हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी गेलती काल जिंतीला आणि जिंतीवरून ना ही झाडं आणल्यात बघा. एक कोरपडीचं आहे आणि पुदिन्याचं आणलं आहे बघा. तर ही आज लावायचं आहे घराच्या पाठीमागं, त्यामुळं लावायचं आहे म्हणून मम्मीने आंब्याची पण झाडं आणल्यात बघा. हे काय कुया आलते बघा ह्या चारीत, तर ते आणल्यात मम्मीने लावायला. तर इथं बघा खड्डा केला आहे आणि तिकडं नारळ लावला आहे. तर आज ही लावून घ्यायचं आहे बघा घराच्या पाठीमागं मस्तपैकी. आणि ही लावलेलं बघा गुलाबाचं झाड, तर ह्याला किती मस्त कळ्या आल्यात हे बघा. हे बघा इथं फुल फुललंय, हो का उमललंय, फुल उमललंय बघा किती मस्त चिटकलंय आहे ना चांगलं. तर जिम जिम चालूच आहे, जिम जिम इथेच आहे बघा. मोठा पण आहे नाही आणि बंद पण होईना, नुसतं टिपी टिपी कपडे पण वाळणार आहे का नाही.
पावसाळ्यात झाडं लावली ना मग येते ते, उन्हाळ्यात मरून जाते.
उन्हाळ्यात मरून जातात, पावसाळ्यात चिटकली म्हणजे होतंय.
येतात का?
हे बघा पाण्यात ठेवलेलं मी रात्रीच आल्या आल्या ह्याला पाण्यात ठेवलेलं.
आंबा लावला.
तर आता एका जागा दोन आंबे लावलेत, कारण जी येईन तीन हां चिटकन जसा. हे बघा आता मम्मीने लावला आंबा. ओके, जसा येईन तसा येईन नाही का नाही.
जसा येईन तसा येईन.
मग काय रोज पाणी तर घालतच आहे आणि असं पावसामुळं तर काही टेन्शन नाही. तर बघा काय काय लावले अजून दाखवते मी तुम्हाला. बघा किती महाग सगळे असे दगडच आहे. आणि हे चारे बघा रस्ता तिथंच आहे चिटकून. इकडं पपई बघा किती लागल्यात पपया, पपया तर लय लागलं, तर सगळ्या लंबुळक्याच आहेत बघा किती मस्त आहे. डोळा नाही पडला अजून, हात लावस तर तुटतात बरं का, हे लय नाजूक आहे इथं आहे का नाही. काल एक आणली तुम्ही
हा, घरात एक नेली ती पिकली ती.
घरात, एक नेली पिकले फडक्यात गुंडाळून. आणि ही जिंतीहून हो का ही घेणार होती मी छोटंसं झाड, हो का ही झाड जिंतीहून घेणार होती, पण परत ध्यान आलं की इथं हाय म्हणून आणि लावले पाठीमागं चांगले चिटकले.
काय? हा.
त्यामुळे ह्याचा कांदा असतो ना, ह्या ह्या ह्याचा कांदा असतो आहे का नाही.
कशाचा? हा.
हो का इथं लय येतं, हे बघा इथं लय येतं, त्यामुळे म्हणलं नको आणायला. नंतर ही पण आणणार होती. हां, तर ह्या पुदिन्याला ना चांगल्या जागेवर चिटकवायचा, म्हणजे त्याचं ना लय मोठं होतं आहे का नाही, पसरतं लय.
पसरतले.
तर इथं लावायचं कुठंतरी असं छोटी छोटी गवत आल्या. तर हे बघा मिरचीचं बी पण लावायचं का? हां आणायचं का? आता स्वयंपाक वगैरे उरकून घेतला आणि पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळं काही किती वाजत ते काही कळतच नाही. म्हणजे असं न मोबाईलमध्ये बघता अंदाज पण ते कळतच नाही किती वाजले नेमके, असं वातावरण झालंय.
नारळ पण चांगलं चिटकलाय आणि आंबा पण लावला आता चिटकन ती पण. तर ही काय आहे ही?
कर्दळ.
कर्दळ का? ह्याचा काय असतो वापर, उपयोग?
ते सत्यनारायणची पूजा असते ना, त्याला असं चौकोन बांधतात, त्याची फुलं पण देवाला वाहतात.
हा. हा, महादेवाला.
लाल वाहतात, लाल कुठल्या बी देवाला वाहले तर.
हा हा, ह्याचा असा वापर आहे बघा, म्हणजे उपयोग. तर बघा गुलाबाला किती कळ्या आल्या तर. हे बघा ह्या फंटीला पण किती कळ्या आल्या तर.
काल पण एक फुल आलं तर मी तोडलं होतं.
इकडं पण देवाला व्हायला ना.
हम्म.
सकाळी पूजा करताना बघितलं.
ही वेलवेटचं, ही वेलवेटचं झाड आहे, ह्याला वेलवेटी फुलं येते.
आता ही पण ठेवायचं. हा ना, वेलवेटचं झाड आहे बघा हे. आता ही कोरपड कुठे लावायची?
तिथंच लावूया.
ह्याच्यापाशी.
हा.
ही तर कोरपड लावायची म्हणजे चांगलं त्याचं लय मोठी पसारते. ही आवळ्याचं झाड आहे बघा. मी तर पहिल्यांदा म्हणलं ही कडीपत्ताच आहे, छोटा होता, कसलं हिरवगार मस्त दिसतंय, मोबाईलमध्ये लय छान दिसतंय.
हम्म. आवळा आहे, आवळा.
आवळा, ही छोटासा आवळा. आणि इकडं लिंबूनी, लिंबूनी पण घेणार होती, पप्पा म्हणलं लिंबूनी घेऊन जा. लिंबूनी पण आणणार होती पण लिंबूनी नाही घेतली. आणि ही पण ह्याचं पण झाड नाही घेतलं. ही बघा, ही तर सीताफळ आहे, ही तर सीताफळ आहे, ही तर जांभळ आहे, ही तर ही आहे बघा पानं, कशाची आळूची पानं, इथं पण जांभळ आहे. ही ही आहे ना बदाम आहे बघा, बदाम आहे बदाम. तर तुमच्या कमेंट आलते की बदाम घरा शेजारी नसतं लावायचं. होय, नसतं लावायचं का बदाम?
नसतं लावायचं.
काय माहिती,
आलं तर आलं, नाही आलं नाही आलं, पण शक्यतो येत नाही ते.
नाही येत का? कमेंट आलते बघा तुमच्या की चांगलं नसतं शेजारी, घराच्या शेजारी लावायचं.
असंच खाऊन टाकलेलं उगवलंय.
खाऊन टाकायला असंच उगवले. आणि इकडं बघू काय काय आहे. इथं पण मिरची, इथं कारल्याचं रोप आले बघा. ही ही बघा कारलं, रोज ह्याला पाणी असते बघा. बघा ही पाईप आहे असं. इकडं पण पपई, ह्याच्या पपया चांगल्या असतात बघा. होता तिकडं डोळा पडलेले आली, ह्याच्या पण चांगल्या असतात पपया. तर चला अजून दाखवते. ही आहे पेरूचं झाड, ह्याला लाल पेरू येतात. आणि ही कशाचे काय माहिती, हे कशाचं झाड आहे, ह्याला फुलं बी नाही, नुसतं फळ आहे, काट्याचं आहे बघा हे, काय माहिती. असं द्या. चला आता मम्मी लावून कोरफड आणि पुदिना ते बघू आपण. ते लय पसारतं, त्यामुळे त्याला चांगलं सेफ जागेवर लावावं लागेल. ही घराची बॅक साईड आहे.
कुठं लावायचं कुठं लावायचं?
कुठं? तिथं नको, ते दोन्हीच्या मध्ये नको, इकडंच लाव.
येईल ना, येईल ना चांगलं.
हां,
त्याच्यामुळे ह्याला पाणी आलं की सगळं नारळापर्यंत पाणी येतं.
पण तिथं वय
ते सावलीमुळे येत नाही ते.
कोरफड लावायची का पुदिना मग?
कोरफड लावू इथं, पुदिना तिथे लाव.
कोरफड ही पण साफ करायला पाहिजे आपण, करायला पाहिजे इथं पण.
हा.
हे बघा इथं किती हे असलं झाड, ह्याला नावच माहित नाही बघा ह्या फुलाचं मला. ही आणणार होती पण बरं झालं नाही आलं. हे काही तर चाफा पण आहे. हे बघा असलं झाड मी आणणार होते फुलांचं. ही पण ही कोणतं आहे बघा फुल, ही सांगा मला कमेंट करून. ही कोणतं आहे, ह्याचं काय नाव आहे?
ह्याचं काय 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 काय
गुलाब तर नाही. आ काय माहिती,
सांगा मला कमेंट करून.
सांगा कमेंट करून ही कोणतं फुल आहे. गुलाबासारखं दिसतंय हे बघा. हा सेम गुलाबासारखं दिसतंय.
हम्म.
आता दोन झाडं लावले मम्मीने इथं आंब्याची.
लावायचं का अजून एक आंबा इथंच?
तिथंच होय बघा, लावा तुमच्या मनाने.
हं? काय होतं, शेळ्या खात्यात इकडल्या येते त्या, मग कुठला एक जी येईन ते येईन.
हां इथं असली ही हिरवगार असल्यामुळं खात्या शेरड्या.
शेळ्या येते
मी असं फुल लावलं बघा, छान छान दिसतंय. तर कोणतं येईन ते येईन लावायचं.
त्याच्यामुळं काय येईल ते येईन. हम्म.
शक्यतो पावसामुळे येईनच येते.
हम्म.
पावसाळ्यात लावलेल्याचा फायदा आहे, चांगलं लगेच चिटाकतं.
हम्म.
कारण हे गुलाबाचं झाड आम्ही लावलेलं पटकन चिटाकले.
त्याच्यामुळे म्हणलं
लावून घ्यावं.
लावून घ्या.
ही पुदिना ह्या ठेवल्यामुळे का किती टवटवीत राहिलाय. रात्री सुकल्यासारखं झालता, परत आणल्यावर पाण्यात ठेवला.
हम्म.
ही पण चांगला आता लावून घ्यायचं मग चिटकन. बघा घराच्या बॅक साईडला मस्त मस्त झाडं लावले तर. आणि अजून छान छान बनवणार आहे मी इथलं मागचं. जी मोठी नाही लागणारी झाडं आहेत ना ती काढून टाकून अशी छोटी छोटी करणार आणि नंतर हळूहळू मग मिरची, कांदा आणि असंच अजून टाकणार आहे मी त्याच्यात बनवायला. तर चला ह्या चारीतनं उतरली मी आता खाली. हे बघा, आणि इथं पण शोची झाड आहेत. हे बघा, ही कारंजाचं झाड आहे ही, है ना? कारंजच ना? हां कारंज मला माहिती आहे बघा. हे दोन कारंज आहे. आणि पार ही रस्त्याला चिटकूनच आहे बघा आपलं घर. हे बघा रस्त्याला चिटकून, त्यामुळं ही सेफ्टीसाठी असली झाडं लावले तर. आणि हे बघा पपई पडली. इकडं पण आल्यात बघा जांभळीची झाडं आणि इथं कवटीची झाडं आल्यात बघा. हे बघा कवटीची झाडं.
तर चला आता घेतो आम्ही झाडं लावून. आणि हे बघा रस्ता, असा रस्ता ही पोपळजला भेटतो बघा. इकडून जेवरून पोपळजला शॉर्टकट आहे. हे आपलं घर आहे. तर पावसाचं वातावरण झालंय, झिमझिम येती बंद होती, येती बंद होती. वाळले कपडे परत भिजतात. थोडीशीच येती केसावानी, पण त्यातच कपडे भिजून जातात सगळे. तर चला हा का इथं डोळा आलाय पपईला. घेते आता झाडं लावून मम्मी बरं. आणि मला भाजी करायची अजून, सोयाबीनची भाजी करायची आणि मेथीची भाजी. चपात्या तर झाले, तर म्हणलं मम्मीला थोडीशी मदत करावं, व्हिडिओ पण काढावं आणि जिंतीवरुन आणलेली झाडं कुठं लावते, कशी लावते ती पण दाखव. चला घेते आता झाडं लावून आणि व्हिडिओ करते इथं एंड. बाय.